नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. yashwant maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. loksabha निवडणुका संपल्या, निकाल जाहीर झाले, एन डी एला बहुमत मिळालं, भाजपला नाही, एन डी एला बहुमत मिळालं आणि इंडिया आघाडीला पण चांगल्या जागा मिळाल्या. आता दोन महत्त्वपूर्ण पक्षांच्या कुबड्या घेऊन भाजपचे प्रयत्न चाललेत नवीन सरकार स्थापन करायचं. त्यांना काही या निवडणुकीचा अंदाज आलेला नव्हता. टी व्ही चॅनल्सनी वगैरे त्यांना चारशेपर्यंत जागा दिल्या, तसं काही घडलं नाही. देशातील जनता भाजपच्या मोदींच्या विरोधात होती, मोदींची कुठलीही गॅरंटी चालणार नव्हती. याबद्दल आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर परामर्श घेणार आहोत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळी माहिती घेणार आहोत. आत्तापर्यंत आपण पाहत होतो की गुन्हेगार लोक किंवा आरोपी हे राजकीय मंडळींच्या आश्रयाला जात असत आणि त्यांच्या आधारावर आपली गैरकृत्य करून आपला स्वार्थ साधत असत आणि त्या त्यांना त्या लोकप्रतिनिधींचं संरक्षण मिळत असे. परंतु नंतर काळ बदलला आणि गुंडांना किंवा गुन्हेगारांना असं वाटू लागायला लागलं की आपणच का निवडणूक निवडणूक लढवू नये, आणि त्याचा ट्रेंड यू पी बिहारमध्ये सुरू झाला. बहुजन समाज पक्ष आणि समाजवादी पक्ष शिवाय तिथले स्थानिक जे लोकल पक्ष होते, अशा पक्षांनी तिथं जे बाहुबली लोक होते, गुंड टोळ्या वगैरे ज्यांच्या नावावर ज्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे असे अशा लोकांना त्यांनी तिकीटं द्यायला सुरुवात केली आणि विधानसभा किंवा लोकसभेला अशा गुंड प्रवृत्तीच्या, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींची भरती होऊ लागली आणि तो राजकारणात नवीन ट्रेंड आला आणि भारतात सगळीकडे प्रस्थापित झाला. तर आत्ताही वन थर्ड लोकप्रतिनिधी विधानसभा असू देत किंवा loksabha, हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे त्यांच्यावर आरोप असलेले आहेत. निवडणूक सुधारणा निवडणूक कायद्यात सुधारणा झाल्यामुळे आणि त्याची अंमल अंमलबजावणी टी एन शेषन यांच्यापासून काटेकोरपणाने झाली, त्यामुळे थोडासा पायबंद बसला आणि लोकप्रतिनिधींना त्यांची संपत्तीबरोबरच त्यांचं गुन्हेगारी रेकॉर्ड हे जनतेपुढं मांडण्याचा मांडावं लागलं, कंपल्सरी झालं ते. पण गेल्या पाच दहा वर्षाच्या काळात जो निवडणूक आयोग जे भाजप या पक्षाची आणि मोदींची घरगडी असल्यासारखी काम करत होती, त्यामुळं वचक तेवढा राहिला नाही, तो विषय नाही आजचा. परंतु या पार्श्वभूमीवर दोन दहशतवादी लोक ज्यांच्यावर दहशतवादाचे आरोप आहेत असे दोघं खासदार म्हणून निवडून आलेत. त्यातले एक आहेत Amrutpal सिंग, जे पंजाबमधून निवडून आलेत, वय वर्षे एकतीस, दुबई रिटर्न, बायको इंग्लंडची आणि त्यांच्या अटकेच्या वेळेला San Francisco, Washington, Ottawa, New Zealand अशा ठिकाणी भारताच्या विरोधात निदर्शनं झाली. आणि दुसरे <clears throat> Shaikh Abdullah Rashid, देशविघातक कृत्ये आणि अतिरेक्यांना फंडिंग केल्याबद्दल गेल्या पाच वर्षापासून ते तुरुंगात आहेत. याआधी पण ते अपक्ष म्हणून निवडून आलेले होते. Amrutpal सिंग यानं यावेळेला आम आदमी पार्टीचे करमजीत सिंग यांचा पराभव केला जवळपास एक लाख सत्त्याण्णव हजार मतांना, म्हणजे हे जवळपास दोन लाख मतधारा. आणि शेख abdulrasheed यानंही जवळपास दोन लाख मताधिक्यानं पराभव केला समोरच्या उमेदवाराचा. हा उमेदवार दुसरा तिसरा कोण नसून फारुख अब्दुल्लांचे चिरंजीव माजी मुख्यमंत्री जम्मू काश्मीरचे उमर अब्दुल्ला यांचा त्यांनी पराभव केला. ते शेख अब्दुल्ला हे अपक्ष म्हणून निवडून आले. ते U U A P A या कायद्याअंतर्गत तुरुंगात आहेत गेल्या पाच वर्षापासून आणि तरीही त्यांनी भारतीय कायद्यातील पळवाटा शोधून किंवा जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत या आरोपींना भारतीय कायद्यानं निवडणूक लढवण्यास परवानगी दिलेली आहे. त्याचा फायदा घेऊन हे दोघे देशविरोधी दहशतवादी हे निवडून आलेले आहेत आणि तेही दोन दोन लाखाच्या फरकानं. शेख abdulrasheed हा तुरुंगात असताना त्यानं अर्ज भरला, निवडणूक लढवली. त्याची दोन मुलं होती, अब्रार आणखी एक जण. या दोघांनी बारामुल्ला मतदारसंघ जिथं उमर अब्दुल्ला निवडणूक लढवत होते तिथं निवडणूक लढवली आणि जनतेनंही त्यांना मोठा पाठिंबा दिला. उमर अब्दुल्ला हे पराभूत झाले. Amrutpal सिंग <clears throat> हा दुबईला इथं इंजिनिअरिंग केलं भारतात, त्याच्यानंतर दहा वर्षापासून तो दुबईमध्ये होता.
पंजाबमधील बहुतांश शीख फॅमिली किंवा शीख समूह हे Canada, Dubai, America, New Zealand, Australia अशा ठिकाणी कामधंद्यानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त राहतात आणि तिथून बरेच जण जे खलिस्तानशी संबंधित आहेत ते तिथून कारवाया करत असतात. दुबईमध्ये Amrutpal सिंगनं वारिस दे पंजाब या संघटनेचा तो सदस्य होता आणि दोन तीन वर्षापूर्वी तो भारतात आला आणि त्यानं पूर्वी जे खलिस्तानींचा जो गड होता, म्हणजे जो समूह होता, तो एकत्रित केला आणि स्वतःला भिंद्रनवाल्यांचा वारसदार असं समजत त्यानं प्रचार सुरू केला आणि जे कट्टर खलिस्तानीवादी होते ती लोकं गोळा करायला सुरुवात केली. त्याला <clears throat> तिथं भरपूर पाठिंबाही मिळाला. एका घटनेत त्यानं आणि त्याचा एक मित्र होता लवलीत सिंह आणि एक दोन जणांनी मारामारी केली आणि त्याच्या मित्राला पकडण्यात आलं आणि तुरुंगात डांबण्यात आलं. पोलिसांनी कोठडीत डांबलं. तिथं डांबल्यानंतर यानं पोलिसांना धमकी दिली Amrutpal सिंगनं की त्याला सोडावं नाही तर परिणाम वाईट होतील. आणि त्या दरम्यानच्या काळात तो भारताविरोधात व्हिडिओ तयार करत होता आणि प्रसार कर प्रसारित करत होता. मी कुठलीही राज्यघटना मानत नाही आणि भारत हा कुठलाही देश मानत नाही, आमचा देश एकच खलिस्तान, असं तो धडधडीत प्रसारमाध्यमांमध्ये सांगत होता, व्हिडिओ प्रसारित करत होता. आणि अमित शहा जे गृहमंत्री होते भारताचे, त्यांना काय करावं या माणसाचा असा प्रश्न पडला होता. तिकडं भगवंत मान पंजाबचे मुख्यमंत्री होते, जे अरविंद केजरीवालांच्या आम आदमी पार्टीचे पक्षाचे आहेत आणि आम आदमीवर भाजपकडून बऱ्याचदा ते खलिस्तानवादी आहेत किंवा अतिरेक्यांना पाठिंबा देणार आहेत असे आरोप होत होते. त्यामुळं Amrutpal सिंगला आता पकडायचं कसं? त्यांना त्या दरम्यान एका पोलीस स्टेशनवर त्या मित्राला सोडवण्यासाठी हल्ला केला. तो जमाव इतका हिंसक होता आणि बंदुका, तलवारी, जे जे हत्यारं होती असे हजारो लोक पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस तिथले पळून गेले आणि त्यानं त्या मित्राला सोडून तो घेऊन गेला. आणि तिथून मग गृहमंत्र्यांचे डोळे खडकन उघडले आणि त्यांनी ही बाब गांभीर्यानं घेतली. त्याच्यानंतर Amrutpalला शोधण्यासाठी जंगजंग मोहीम आखली गेली आणि पंजाब सरकारनं भगवंत माननी पण सहकार्य केलं आणि अमित शहा आणि केंद्र सरकार आणि राज्य शासन दोघांनी मिळून ही शोध मोहीम हाती घेतली. आणि Amrutpal आज इथं दिसला, उद्या तिथं दिसला अशा बातम्या नुसत्या येत होत्या आणि बऱ्याच ठिकाणी त्याचे जे संबंधित होते त्याला दडवत होते आणि कारमधून, मोटरसायकलवरून तो पसार होत असे. शेवटी <clears throat> पस्तीस दिवसानंतर भारत सरकार किंवा पोलीस आपल्याला सोडणार नाहीत याचा अंदाज आल्यानंतर तो एका गुरुद्वारामध्ये जाऊन थांबला की जिथं चकमक वगैरे होणार नाही आणि आपण सुरक्षित राहू आणि कॅमेऱ्यांच्या समोर आपल्याला शरण जाता येईल असा अंदाज बांधून तो तिथं पोलिसांच्या ताब्यात गेला. <clears throat> आता पंजाबमध्ये जी परिस्थिती आहे तिथले जे गुन्हेगार आहेत, जे देशविरोधी आहेत, खलिस्तानवादी आहेत किंवा मोठे गुन्हेगार आहेत, त्यांना तिथं तुरुंगात ठेवणं हे जोखमीचं होतं. त्यामुळे त्याची सरळ रवानगी आसाममधल्या दिब्रुगड इथं जवळपास दीड दोन हजार किलोमीटर जे लांब आहे तिथं करण्यात आली आणि गेल्या काही महिन्यांपासून तो तिथंच आहे. ज्या वेळेला amrutpal सिंगला पोलिसांनी अटक केली त्या दरम्यानच अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को, वॉशिंग्टन, न्यूयॉर्क, लंडनमध्ये मँचेस्टर, लंडन, कॅनडामध्ये ओटावामध्ये त्यांची राजधानी, न्यूझीलंडमध्ये ऑकलंडला, ऑस्ट्रेलियात सिडनीमध्ये, ऑस्ट्रेलियात मेलबर्नला ज्या राजधान्या आहेत आणि जिथं भारताचे दूतावास आहेत तिथं खलिस्तानवाद्यांना पाठिंबा देणारे हे शीख त्यांनी निदर्शनं केली, काही ठिकाणी आगी लावण्याचा प्रयत्न केला, भारतीय राजदूतांना धमक्या देण्याचा प्रयत्न केला. असा हा मोठा गुन्हेगार amrutpal सिंग हा भारतीय संसदेत बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मी शक्यता एवढ्यासाठी म्हणतोय की ह्या दोघांना, शेख abdulrasheed आणि amrutpal सिंग यांना खासदारकीची शपथ घेण्यासाठी पेरोल मिळणार का किंवा तात्पुरता जामीन मिळेल का हा प्रश्न आहे. त्यांना ऑनलाईन संसदेत उपस्थित राहता येईल का किंवा संसदेच्या कामकाजात भाग घेता येईल का हे प्रश्न उपस्थित होतात. ह्याच्याशिवाय हे जर देशविघातक कृत्य करत आहेत तर त्यांनी निवडणूक लढवली कशी, त्यांना खासदार व्हावंसं का वाटलं, हे प्रश्न निर्माण होतात. त्यांनी निवडणूक लढवली याचा अर्थ त्यांचा भारतीय लोकशाहीवर आणि भारतीय राज्यघटनेवर विश्वास आहे. मग ते अशा गुन्ह्यात का सामील झालेले होते हा एक प्रश्न निर्माण होतो. तर अशा या भारताच्या क्रमांक एक दोन अशा नंबरवर असणाऱ्या गुन्हेगारांची निवड होणं हे वेदनादायक आहे आणि तिथल्या जनतेनं जे भारतात राहत आहेत आणि ते अशा लोकांना निवडून देत आहेत त्याने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. दुसरे एक दुसरे दोन मतदारसंघ असे आहेत की त्यांचा उल्लेख इथं मला जाता जाता करावा लागेल. तो म्हणजे पंजाबमधलाच एक फरीदकोट मतदारसंघ.
या मतदारसंघातून सरबजीत सिंग खालसा या उमेदवाराची खासदार म्हणून निवड झालेली आहे. सरबजीत सिंग खालसा याचे वडील बियान सिंग आणि बियान सिंगचे वडील म्हणजे सरबजीत सिंग खालसाचे आजोबा होते, तेही खासदार होते, भटिंडाचे खासदार होते. आणि सरबजीत सिंग खालसा हा फरीद फरीदकोटमधून निवडून आलेला आहे. त्यानं आपच्याच उमेदवाराचा पराभव केला. या मतदारसंघात भाजप पाचव्या क्रमांकावर राहिली. दुसरा एक खासदारकीचा उमेदवार म्हणजे afjal ansari, जो मुख्तार अन्सारी गेल्या महिन्यात ज्याला जन्मठेपेची दुसरी का तिसरी शिक्षा झाली. उत्तर प्रदेशमध्ये त्यानं भरपूर राडा घातलेला होता. अनेक खून, खुनाचे प्रयत्न, बलात्कार, जमिनी डापणे वगैरे असे बरेच प्रकरणं त्याच्यावर होते की तो आयुष्यभर तुरुंगातून सुटू शकत नव्हता. त्याची मुख्तार अन्सारीची दहशत एवढी होती की तिकडली लोक त्याच्यासमोर जाणंसुद्धा टाळत होते. जसं अतिक अहमदचं प्रकरण होतं त्याच टाईप, आणि त्यालाही भीती होती की आपल्याला खोट्या चकमकीत पोलीस मारतील. मग तो तुरुंगात असताना मयत झाला आणि त्याचा भाऊ afjal ansari हा निवडणुकीला उभा राहिला समाजवादी पक्षातून अखिलेश यादव यांच्या, आणि तो निवडून आला, जवळपास सव्वा लाख मतांना निवडून आला. हा afjal अन्सारीच्या आधी मुख्तार अन्सारी पण तिकडं विधानसभेचं पण लोकप्रतिनिधित्व करत होता. समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पार्टी मायावतींची या दोन्ही पार्ट्यांमध्ये त्या काळात गुन्हेगारांना राजकारणात प्रवेश देण्याची चढाओढ लागलेली होती, कारण त्यांचा राजकीय फायदा होत होता. अशा काळातच मुख्तार अन्सारीचं वजन वाढलेलं होतं आणि त्याचा तो राजकारणाचा किंवा सरकारचा लाभ आपल्या गुन्हेगारी कारवायांसाठी करून घेत होता. परंतु योगी सरकार आल्यानंतर अशा अनेक गुन्हेगारांना योगीने, आदित्य योगीने आत घातलं आणि उत्तर प्रदेशातलं जे जंगलराज सुरू होतं त्याला काही प्रमाणात आळा बसला. परंतु ज्या वेळेला अशा गुन्हेगारी लोकांचे नातेवाईक निवडून येतात त्यावेळेला थोडेसे विचार करण्याची वेळ येते ज्यांनी निवडून दिले त्यांच्यावर. पंजाबमध्ये ज्या वेळेला सरबजीत सिंग खालसा निवडून येतो, जो बियान सिंग यांचा मुलगा आहे, बियान सिंग यानं बॉडीगार्ड असताना इंदिरा गांधींना गोळ्या झाडल्या, तीस राऊंड गोळ्या झाडल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये, आणि अशा पंतप्रधानांच्या मारेकऱ्याला राज्यातून काही शीख मंडळींचा पाठिंबा मिळतोय आणि तो माणूस निवडून येतोय, ही गोष्ट काळजी करण्यासारखी आहे. हे चारही पण उमेदवार यांची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर चिंता करण्यासारखीच गोष्ट आहे. भारतीय कायद्यातील पळवाटांचा फायदा घेऊन गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे. याला आळा घालण्यात आता यापुढची सरकारे किती समर्थ ठरतात ते पाहावं लागेल. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.